माझं नाव दामोदर रामजी काळे. दहा जूनला रणजित पाटील, मी आणि राजू पाटील राजे आमची सभा होती पारडी टकमोरला. त्या सभेमध्येच मला अस्वस्थ वाटायला लागलं होतं आणि संध्याकाळी कधी बेहोश झालो हे मला कळालंच नाही आणि नंतर कळालं की इथं बेकर सरांच्या हॉस्पिटलला मला ॲडमिट केलं होतं. परंतु मी शुद्धीवर आलो, नंतर कोमातही गेलो होतो. शुद्धीवर आलो तर आयकॉनमध्ये होतो तिसऱ्या चौथ्या दिवशी. आयकॉनमध्ये जवळपास एक महिना मला तिथं ठेवलं. कमी जास्त तब्येत व्हायची, मग सिरियस होत गेलो, अंगात त्राण राहिले नव्हते. हां, आणि मधात एकदा फक्त थोडं बरं वाटलं म्हणून डॉक्टरांनी सुट्टी दिली होती. पुन्हा डबल ॲडमिट करायचं काम पडलं, पुन्हा एक महिना राहायचं काम पडलं तिथं. या दोन महिन्यामध्ये माझं खूप शरीर थकलं होतं आणि कुठलेच अवयव काम करत नव्हते. शेवटी मी इतका सिरियस होत गेलो की डॉक्टरांनी सांगितलं आता हे वाचण्याची शक्यता नाही, यांना घरी घेऊन जा बेहोश पडल्यावर. पण माझा मुलगा मुलगाही डॉक्टर आहे, तो डॉक्टर असल्यामुळे मला दुसऱ्या दिवशी ॲम्ब्युलन्स करून शेवटचा इलाज म्हणून मला त्यानं गुजरातला नेलं आणि गुजरातच्या नडियादच्या मुलजीभाई पटेल न्यूरोलॉजिकल हॉस्पिटलचं नाव तो ऐकून होता, जाणून होता आणि तिथं मला नेऊन ॲडमिट केलं. ते ॲडमिट केल्याबरोबर मी तिथं ऑक्सिजन संपल्यामुळे पुन्हा कोमात गेलो, बेहोश पडलो. तीन चार दिवस शुद्धीवर यायला लागलेत. शुद्धीवर आल्यावर जवळपास दीड दोन महिने माझ्यावर डॉक्टरांनी चांगली काळजी घेतली, चांगली ट्रीटमेंट केली. Doctor Hegde sir, doctor Rajapurkar sir यांनी मला थोडंसं स्थिर केलं आणि मग ऑपरेशनची तयारी केली. तोपर्यंत माझ्या या बहिणीच्या किडनीची टेस्ट घेतली, त्या टेस्ट अनुकूल आली, सगळ्या गोष्टी नंतर अनुकूल होत गेल्या. आणि त्याच्यानंतर दहा सव्वीस दहाला सव्वीस दहा सतराला ऑपरेशनची तयारी झाली. माझं ऑपरेशन झालं, ते ऑपरेशन यशस्वी झालं. माझ्या बहिणीनं किडनी दिल्यामुळे मला जीवनदान मिळालं आणि पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये अगदी पूर्ववत मी चालायला, धावायला लागलो, काम करायला लागलो. आज मला कुठल्याही प्रकारची त्या किडनीचा कुठलाही त्रास नाही आहे.
देवकाबाई श्रीराम वानखेडे, राहणार पारडी आसरा. हे माझे भाऊ बेमार पडले होते. मा मुलानं सांगितलं होतं बीबीकर हॉस्पिटल आहेत म्हणून, पण म्या काय कानावर घेतलं नाही. डबल मग तिथून अकोल्याला नेलं त्यायले. ते घरी आलं भरती करून. घरी येऊन सांगितलं त्यानं की मामाची किडनी गेली. मी देतं का म्हणे. मी आणलं हो देतो. मला का कोणा विचारलं नाही काय नाही, मी मामनानंच दिली. आणि मग गुजरातले गेली, गुजरातली मिटिंग झाली, तिथे विचारलं त्या लोकांनं काय दबाव आहे का, काय पैसे देऊन काय हे असं विचारतात का? नाही म्हटलं. तर म्हणे काय म्हणे हे करायचं काम नाही म्हणे, त्यांना काय त्रास होत नाही काय नाही. मी कामही करतो घरचे बिन वावरातले बिन.
महाराष्ट्रातील number one news website T V nine Marathi dot com. अकरा पूर्णांक नऊ मिलियन युजर्ससह पहिल्या क्रमांकाची मोहोर. बातमी महाराष्ट्राच्या हिताची, बातमी तुमच्या काळजीची. प्रत्येक बातमी सुपरफास्ट, प्रत्येक बातमीचे पैलू वेगवान. तथ्यांवर आधारित बातम्यांचं रोखठोक विश्लेषण. लॉग ऑन करा मराठीतील number one news website T V nine Marathi dot com.